सोलापुरातील छत्रपती शिवाजी प्राथमिक शाळेत बालदिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापिका उषा गोकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. बालदिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांची हुतात्मा बाग येथे क्षेत्रभेट आयोजित करण्यात आली होती. या क्षेत्रभेटीमध्ये एकूण सहाशे पंचवीस विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला होता. निसर्गरम्य वातावरणात विद्यार्थ्यांनी खेळ, गप्पा आणि विविध उपक्रमांचा मनसोक्त आनंद घेतला. या विशेष दिवशी इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी दोन आगळेवेगळे आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. यामध्ये फायरलेस हेल्दी कुकिंग आणि student as a teacher fireless कुकिंगमध्ये विद्यार्थ्यांनी सात प्रकारचे पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ तयार केले. तसेच स्टुडंट ॲज अ टीचर या उपक्रमात काही विद्यार्थ्यांनी शिक्षकाची भूमिका घेऊन धडे समजावून सांगितले. शिस्त राखणे आणि वर्गाचे नियोजन अशा जबाबदाऱ्या यावेळी त्यांनी उत्तमरित्या पार पाडल्या. या दोन्ही उपक्रमासाठी इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांना मठपती यांनी विशेष असे मार्गदर्शन केले होते. क्षेत्रभेट आणि बालदिन उत्सव यशस्वी करण्यासाठी डांगे, मोरे, बसर्गी तसेच इतर सहकारी शिक्षकांचे महत्त्वपूर्ण असे सहकार्य लाभले होते.